छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम जाऊबाई गावात या कार्यक्रमात प्रत्येक आठवड्याला काही ना काही सरप्राईज मिळतं. या आठवड्यात देखील असंच एक छानसं सरप्राईज मिळणार आहे, ते म्हणजे चक्क हार्दिकला. कारण की स्पर्धकांसोबत हार्दिकला देखील यावेळेस सरप्राईज मिळताना पाहताना प्रेक्षकांना चांगलाच आनंद होणार आहे. वर्षातला पहिला सण मकर संक्रांत या निमित्ताने मकर संक्रांतीला गावात येणारे पाठकबाई आपल्यासोबत एक नवीन कार्य घेऊन येणार आहेत. हो, अगदी बरोबर ओळखलं. अक्षया देवधर मकर संक्रांतीच्या या खास भागामध्ये पारंपरिक वेशात काळी साडी नेसून हार्दिकला भेटायला आली आहे. ही भेट असणार आहे खास गावामधली. गावात जल्लोषात साजरा होणार आहे वर्षातला पहिला सण. तिळगुळाचा गोडवा आणि रंगीबिरंगी पतंगाची बहार घेऊन अक्षया देवधर आली आहे गावात. दोन हजार चोवीसची मकर संक्रांत होणार आहे हार्दिकसाठीही अविस्मरणीय. त्यामुळे हा विशेष भाग मकर संक्रांतीचा नक्कीच प्रेक्षकांना आवडणार. त्यामुळे तुम्हाला अक्षया देवधरचा हा लुक आणि हे सरप्राईज कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. marathi आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा hunch media.